श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी मंजिरी गोखले आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आपण सगळेच कोणत्या ना कोणत्या ना प्रकारे ग्राहक म्हणून वावरत असतो. आपल्यासाठी ग्राहक संरक्षण कायदासुद्धा अस्तित्वात आलेला आहे. तर याच संबंधात आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलंय ॲडव्होकेट सचिन रेमणे यांना. सचिन रेमणे हे रत्नागिरी जिल्हा न्यायालयात गेली अठरा वर्ष वकिलीचा व्यवसाय करतायत आणि सध्या ते प्रशिक्षित मध्यस्थ म्हणून जिल्हा न्यायालयामध्ये काम करतायत. नमस्कार सचिनजी, आपलं कार्यक्रमात स्वागत आहे.
नमस्कार.
आपण कोणत्या ना कोणत्या प्रकारे रोजच म्हटलं तरी चालेल की कुठली ना कुठली वस्तू विकत घेत असतो. तर ही कुठलीही वस्तू विकत घेत असताना त्याच्यामध्ये काय धोके संभवतात आणि त्यासाठी आपण दक्षता काय घ्यायला पाहिजे ग्राहक म्हणून?
प्रत्येक व्यक्ती हा सकाळी उठल्यापासून त्याचा दिवस संपेपर्यंत कुठल्या तरी वस्तूचा किंवा सेवेचा उपभोग घेत असतो. आता उपभोक्ता किंवा ग्राहक याच्या संज्ञेमध्ये स्पष्ट आहे की जर एखादी व्यक्ती कोणतीही वस्तू किंवा सेवा पैसे देऊन खरेदी करत असेल किंवा रोख पैसे न देता नंतर पैसे देण्याच्या आश्वासनावर जरी खरेदी करत असेल तरी तो ग्राहक या संज्ञेमध्ये मोडतो आणि अशा ग्राहकाला आपण घेतलेल्या वस्तू आणि सेवेबद्दल पूर्णपणे समाधान मिळवण्याचा हक्क आहे. तसंच त्या वस्तू किंवा सेवांबद्दल माहिती मिळवण्याचा हक्क आहे. आता बऱ्याच वेळा आपण पाहिलं की एखादी इलेक्ट्रॉनिक वस्तू विकत घेतली तर त्या वस्तूचं विकणारा दुकानदार हा काही ती वस्तू बनवत नसतो, त्याचा प्रोड्युसर कोणीतरी, निर्माता कोणीतरी वेगळा असतो. तर त्या निर्मात्याकडून ती वस्तू बनवताना जर काही त्रुटी राहिल्या आणि विकणाऱ्या माणसानं तशीच ती आपल्याला विकली आणि ती वस्तू जर व्यवस्थित चालत नसेल, योग्य वापरता येत नसेल, तर त्या वस्तूमध्ये आपली फसवणूक होऊ शकते.
अच्छा.
यासाठी मुख्य काळजी घेणं आवश्यक आहे ती म्हणजे एखादी वस्तू किंवा सेवा आपण घेतली असेल आणि त्याचं मूल्य दिलं असेल किंवा मूल्य देण्याचं आश्वासन दिलं असेल तर त्याचा पुरावा म्हणून बिल किंवा इन्व्हॉइस वगैरे अशा प्रकारची जी कागदपत्रं असतात किंवा डिलिव्हरी चलन अशा प्रकारची कागदपत्रं ही प्रत्येक ग्राहकांना जपून ठेवणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण एखादी जाहिरात पाहिली असेल की ज्या जाहिरातीवर अवलंबून आपण ती वस्तू घेतली तर ती जाहिरात देखील त्यानं ठेवणं, त्याचा रेफरन्स ठेवणं गरजेचं आहे.
आणि अशावेळी या गोष्टी जर बेसिक त्यांनी पाळल्या तर मग जरी फसवणूक झाली तरी त्याला न्याय मिळवता येऊ शकतो.
आता कधी कधी असं होतं की दरवेळेला आपण ते बिल मागतोच असं नाही किंवा विसरलं जातं किंवा कधी कधी कच्चं बिल दिलं जातं. तर अशा प्रकारे जर आपण जर ती दक्षता घेतली नाही तर पुढे समस्या येऊ शकतात. त्यासाठी मग कोर्टात जाणं आलं. तर या समस्यांच्या निवारणासाठी मग कुठली यंत्रणा कार्यरत आहे?
आता या ग्राहकाला आलेल्या समस्यांच्या निवारणासाठी ग्राहक संरक्षण कायदा हा अस्तित्वात आलेला आहे. या ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत जिल्ह्याला जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग, राज्यस्तरावर राज्य ग्राहक तक्रार तक्रार निवारण आयोग आणि जिल्हा ग्राहक आयोगाच्या वरील अपीलं ही तिथे चालतात आणि राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोग आणि राज्य आयोगाच्या निर्णयावरील अपील आणि पुनर्विलोकन अर्ज असे चालतात आणि या सर्वांच्या वर सर्वोच्च न्यायालय असं नेमलेलं आहे.
अच्छा. हं.
अशी जवळजवळ चार स्तरीय यंत्रणा ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत आपल्याला दिली आहे. या ठिकाणी आपण तक्रार करून निवारण करून घेऊ शकतो.
अच्छा. आता हा जो तुम्ही म्हणताय ग्राहक संरक्षण कायदा, तर मुळात हा कायदा कधी अस्तित्वात आला?
ग्राहक संरक्षण कायदा आपल्या देशामध्ये पहिला जो कायदा अस्तित्वात आला तो चोवीस बारा एकोणीसशे शहाऐंशी रोजी, त्यामध्ये एकतीस कलमांचा समावेश होता. हा केंद्र सरकारने अंमलात आणलेला कायदा होता. त्यानंतर या कायद्यामध्ये एकोणीसशे सत्त्याऐंशी साली केंद्र सरकारने या कायद्याची अंमलबजावणी कशी करायची यासाठी नियमावली तयार केली. त्यामध्ये सोळा कलमं अंतर्भूत होती. त्यानंतर काही कालावधीनंतर या कायद्याची यंत्रणा जी आहे ती थोडी अपुरी आहे असं वाटल्यानंतर या कायद्यात दुरुस्ती केली गेली. ती सतरा बारा दोन हजार दोन साली या मूळ कायद्यामध्ये दुरुस्ती करून मोठ्या प्रमाणामध्ये बदल आणि फेररचना त्यामध्ये कर करण्यात आली. अनेक नवीन कलमांना त्या ठिकाणी या कायद्यामध्ये समाविष्ट करण्यात आलं. त्यानंतर दोन हजार पाच साली कन्झ्युमर प्रोटेक्शन रेग्युलेशन्स असे नियम अंमलात आणले गेले. त्यानंतर या सगळ्या कायद्याची यंत्रणा, ग्राहकांचा वाढता ओघ आणि दाखल होणाऱ्या तक्रारींची संख्या हे सगळं वाढल्यामुळे असलेली ही यंत्रणासुद्धा अपुरी पडायला लागली आणि डिजिटल पेमेंट किंवा डिजिटल मार्केटिंग अशा संकल्पना बाजारात आल्यामुळे या सगळ्यावर उपाययोजना करण्यासाठी नवीन ग्राहक कायद्याची आवश्यकता निर्माण झाली. या सगळ्याचा विचार करून दोन हजार एकोणीस साली जुन्या ग्राहक संरक्षण कायद्याची संहिता रद्द करून विस्तृत स्वरूपात नवीन ग्राहक संरक्षण कायदा अंमलात आणण्यात आला.
या कायद्यामध्ये अनेक नवीन संकल्पना समाविष्ट केल्या गेल्या, जसं की प्रोडक्ट लायबिलिटी आहे, मीडिएटर म्हणजे मध्यस्थामार्फत वाद निवारण तडजोडीनं करून घेणं ही आहे. तसंच या कायद्यानुसार दोन हजार एकोणीस आणि वीस सालामध्ये काही नवीन नियम तयार करण्यात आले आणि यामध्ये मध्यस्थी प्रक्रिया जी आहे त्याला प्रामुख्यानं दोन हजार वीसमध्ये वेगळी नियमावली तयार करण्यात येऊन त्या प्रक्रियेला कायद्याच्या चौकटीत बसवण्यात आलं.
आता तुम्ही जे मध्यस्थाचा उल्लेख केला तर नक्की या मध्यस्थाची आवश्यकता का निर्माण झाली?
सर्वसाधारणपणे ग्राहक न्यायालयामध्ये ज्या तक्रारी दाखल व्हायच्या, म्हणजे राज्य आयोग असेल किंवा जिल्हा आयोग असेल, त्यामध्ये खरं तर जलद न्यायदान अपेक्षित आहे, परंतु यामध्ये न्याय प्रक्रियासुद्धा पाळली जाणं असं एक महत्त्वाचं अट आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय खटला निकाली होत नाही. मग प्रकरण दाखल होणं, त्याच्यावर विरुद्ध पक्षाला म्हणणं मांडण्यासाठी संधी देणं, मग ज्यानं प्रकरण ग्राहकाने दाखल केलं आहे त्यानं आपले कागदोपत्री पुरावे आणि जे काही लेखी स्वरूपात पुरावा आहे तो सादर करणं, तशीच संधी विरुद्ध पक्षाला देणं आणि मग या सर्वावर युक्तिवाद सादर करणं आणि मग कायदेशीर उहापोह होऊन ते प्रकरण निकाली होणं, अशी सर्व प्रक्रिया पाळली जाणं आवश्यक असल्यामुळे प्रत्यक्षात या प्रक्रियेला काही वेळ जाऊ लागला.
अच्छा.
आणि त्याच्यावर पुन्हा अपिलाची यंत्रणा आहे कायद्यामध्ये. मग ही अपील जर झालं तर या प्रक्रियेत आणखी विलंब वाढत होता. मग अशावेळी ग्राहकांना न्याय मिळण्यासाठी काही जलद यंत्रणा निर्माण व्हावी किंवा काही जलद मार्ग निघावा असा विचार सुरू झाला. आणि मग जर दोन पक्षकार म्हणजे ग्राहक आणि सेवा देणारा किंवा वस्तू विकणारा असे स्वतःहून जर तयार झाले तर त्यांना मध्यस्थी या तज्ज्ञाची सेवा घेण्याचं म्हणजे न्यायालयामार्फतच अशी सेवा उपलब्ध करून देण्याचं ठरवण्यात आलं. मग या सेवेला कायद्याच्या चौकटीत बसवणं आवश्यक आहे.
हं.
त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या कायद्याप्रमाणे ही मध्यस्थी ही जी यंत्रणा आहे म्हणजे दो दोन्ही पक्षकारांना समोरासमोर बसवून तडजोडीने सामंजस्याने त्या ग्राहक तक्रारीबाबत निर्णय करण्याची प्रक्रिया ही अस्तित्वात आली आणि मग त्याला कायदेशीर स्वरूप देण्यात आलं.
हं. हं. अच्छा. म्हणजे एकंदरीतच सगळ्या ग्राहकांच्या कल्याणासाठी किंवा जलद न्याय मिळावा यासाठी ही रचना अंमलात आणली गेली.
हो, याचे काही फायदे आहेत ते सांगतो.
हं, हं.
एक म्हणजे दोन्ही पक्षकारांचा आणि न्यायदान करणाऱ्या यंत्रणेचा सुद्धा वेळ यामध्ये वाचतो.
अगदी बरोबर.
त्यानंतर जो तोडगा निघतो तो सर्वमान्य असतो.
हं.
त्यामध्ये अपील ही तरतूद नाही, कारण दोघांनीही स्वतःहून तो तोडगा मान्य केलेला असतो.
अच्छा.
त्याचप्रमाणे स्टॅम्प ड्युटी किंवा कोर्टाच्यासाठी जे काही शुल्क भरावं लागतं ते या प्रक्रियेदरम्यान जर ग्राहक तक्रार निवारण झालं तर ते शुल्क वाचतं.
हं. हं.
अशा प्रकारे खर्चामध्ये बचत होते.
हं.
दोन्ही पक्षकारांचं एकमेकाशी असलेलं नातं जे आहे ते अबाधित राहतं, मनं दुखावत नाहीत आणि यामध्ये विन विन सिच्युएशन असते.
हं.
म्हणजे समजा दोघांनीही एक एक पाऊल मागे घेतलं तर सारख्याच प्रमाणात दोघांनाही त्या निर्णयाचा आनंद मिळतो, समाधान मिळतं. म्हणजे आपण जिंकलोय असंच फिलिंग दोन्ही पक्षकारांना येतं.
अच्छा. अच्छा. कुठल्या कुठल्या प्रकारचे खटले ह्याच्यामध्ये दाखल केले जाऊ शकतात हा एक भाग झाला. आणि त्याला काही आर्थिक मर्यादा काही त्याला आहे का?
हां, यामध्ये मर्यादा आहे. सर्व वस्तू किंवा सेवा म्हणजे जरी आपण एखादी सेवा सरकारकडून घेत असू तरीसुद्धा ती या ग्राहक संरक्षण कायद्याच्या कक्षेमध्ये येते आणि त्याबद्दल तक्रार दाखल करता येऊ शकते.
अच्छा.
वस्तूमध्ये कुठलीही वस्तू जी स्वतः त्या व्यक्तीला उपभोग घेण्यासाठी खरेदी करायची आहे अशी वस्तू, त्यामध्ये एक वगळलेलं आहे की व्यावसायिक कारणासाठी खरेदी केलेली वस्तू जर असेल, म्हणजे त्यातून तो व्यापार करणार असेल किंवा व्यापारी व्या हां व्यापारी उपयोगासाठी ती खरेदी केली असेल तर ती वस्तू मात्र ग्राहक संरक्षण कायद्याच्या तक्रारीच्या विषय होऊ शकत नाही.
अच्छा. हां, म्हणजे विक्रीसाठी घेतलेली. हं. अच्छा.
जर व्यक्ती स्वतःसाठी खरेदी करत असेल तर ती वस्तू त्यामध्ये समाविष्ट असते. यात जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग जो आहे त्याच्यामध्ये एक रुपयापासून एक कोटी रुपयापर्यंत एवढ्या वस्तूचं किंवा सेवेचं जर नुकसान असेल तर त्याबाबत खटला दाखल होऊ शकतो.
हं.
राज्य आयोगाकडे एक कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचे आणि दहा कोटी रुपयापर्यंत ज्यात नुकसान भरपाई मागू मागितली जाते असे खटले दाखल होतात.
हं.
आणि राष्ट्रीय स्तरावर जो राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोग आहे त्यांच्याकडे दहा कोटीपेक्षा अधिक रकमेचे नुकसान भरपाईचे खटले दाखल होतात.
अच्छा. याला काही टाईम बाउंडिंग असतं का, की ठराविक मुदतीतच हे खटले निकाली द्यायला पाहिजेत?
हां, ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत नव्वद दिवस खटला निकाली होण्यासाठीची प्रक्रिया नेमण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष प्रक्रियेमध्ये कमी जास्त कालावधी अधिक लागू शकतो.
अच्छा.
मध्यस्थ प्रक्रियेमध्ये जर मदत घेतली तर हा कालावधी कमीसुद्धा येऊ शकतो.
बरं.
आपण मगासपासनं म्हणतोय की मध्यस्थाची आवश्यकता खूप ह्याच्यामध्ये वाढलेली आहे किंवा त्यासाठीच मध्यस्थाची निर्मिती करण्यात आलेली आहे. तर ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत मध्यस्थाचं नक्की स्थान काय आहे असं तुम्हाला वाटतं?
या कायद्यामध्ये विविध तरतुदी या मध्यस्थ या संकल्पनेसाठी करण्यात आलेल्या आहेत. कलम चौऱ्याहत्तर ते एक्क्याऐंशी ही जी कलमं आहेत त्यामध्ये संपूर्ण मध्यस्थी प्रक्रियेची व्याप्ती त्यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यामध्ये मध्यस्थी पॅनेलची नियुक्ती म्हणजे मंडळ ग्राहक न्यायालयात नियुक्त करावं, मध्यस्थी कक्षाची स्थापना, त्यानंतर मध्यस्थाची कर्तव्य, मध्यस्थ जर बदलायचा झाला तर त्याची काय प्रक्रिया आहे, त्यानंतर प्रत्यक्ष मध्यस्थी कशी करावी त्याची पद्धत आणि मध्यस्थी प्रक्रियेद्वारे तडजोड कशा प्रकारे घडवून आणावी याबद्दल तरतूद, तसंच तडजोड जर झाली तर त्याचा मसुदा म्हणजे तडजोडनामा तो कसा लिहावा याबद्दल तरतूद आहे. अशा सर्व गोष्टींचा समावेश या कायद्यात केलेला आहे आणि त्याद्वारे या मध्यस्थ संकल्पनेला कायद्याच्या कलमांतर्गत मूर्त रूप देण्यात आलेलं आहे.
अच्छा. आता आपल्याला एखादा असा आपल्याला खटला लढवायचा असेल आणि आपल्याला मध्यस्थाची आवश्यकता असेल तर नक्की आपण कुठे संपर्क करायला पाहिजे, तो कसा मिळवायचा?
यामध्ये जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगामध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर ती दाखल होण्याचा आदेश केला जातो आणि दाखल करण्याचा आदेश झाल्यानंतर त्या तक्रारीचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत मधल्या कुठल्याही काळात जर दोन्ही पक्षकार तो खटला मध्यस्थामार्फत निकाली करण्यासाठी इच्छुक असतील तर तशी विनंती दोन्ही पक्षकारांनी आयोगाकडे केली तर आयोगामार्फत मध्यस्थी त्यांना नेमून दिला जातो. त्यासाठी मध्यस्थाचं मंडळ आयोगाकडे आधी नियुक्त केलेलं असतं किंवा जर आयोगाला स्वतःहून असं वाटलं की या ग्राहक तक्रारीमध्ये उभय पक्षकारांना जर समोरासमोर बसवलं तर त्यांच्यामध्ये चर्चा होऊन सामंजस्यानं तोडगा निघून ही तक्रार लवकर निर्णित होऊ शकते, तर ते सुद्धा पक्षकाराला तसं निर्देश देऊ शकतात की मध्यस्थी प्रक्रियेद्वारे तुमची इच्छा असेल तर तसा लेखी अर्ज तुम्ही द्या. आणि असं दोन्ही पक्षकारांच्या समन्वयानं आणि आयोगाच्या समन्वयानं ते प्रकरण मध्यस्थाकडे पाठवलं जाऊ शकतं.
अच्छा. या मध्यस्थाच्या प्रक्रियेबद्दल कुठल्या कुठल्या तरतुदी आहेत?
मध्यस्थ प्रक्रियेमध्ये आत्ता जी कलमं मी सांगितली चौऱ्याहत्तर ते एक्क्याऐंशी वगैरे, त्या अंतर्गतल्या तरतुदी ज्या आहेत त्या अशा आहेत की मध्यस्थ म्हणजे त्याला मेडिएटर म्हणतात, हा सल्लागार किंवा मदतनीस म्हणून भूमिका पार पाडत असतो.
अच्छा.
म्हणजे दोन्ही पक्षकारांना त्यांच्या अपेक्षित हेतूपर्यंत घेऊन जायला मदत करणारा व्यक्ती.
तो प्रोफेशनल ॲडवायझरप्रमाणे काम करतो. तो स्वतः न्यायालय नाही, तो एक मदतनीस म्हणून काम करतो.
हं.
तसंच हा मध्यस्थ जो असतो तो कुठल्याही पक्षकारावर, म्हणजे ग्राहक तक्रार करणारा व्यक्ती असो किंवा वस्तू आणि सेवा देणारा व्यक्ती असो, त्या दोन्हीपैकी कोणावरही तो कुठल्याही प्रकारची सक्ती करू शकत नाही किंवा आपला निर्णय त्यांच्यावर लादू शकत नाही. जर त्या व्यक्ती एखाद्या विशिष्ट तडजोडीपर्यंत यायला तयार असतील तर त्यांना मदत करणं, त्यांना सल्ला देणं, त्या तडजोडीच्या मसुद्यापर्यंत कसं यावं यासाठी विविध प्रकारे, म्हणजे कधी एकांतात, कधी दोघांना समोरासमोर बसून अशा त्यांच्या बैठका घेणं, अशी कार्य तो करतो. त्याचप्रमाणे कोणतीही ग्राहक तक्रार किंवा वाद आयोगाकडे दाखल झाल्यानंतर त्या ग्राहक कायद्यामध्ये ज्या काही अटी घातलेल्या आहेत, म्हणजे काही केसेस या मध्यस्थामार्फत निवारण करू नये असे नियम आहेत, त्या विशिष्ट प्रकारच्या केसेस वगळून सगळ्या प्रकारच्या केसेस या मध्यस्थांकडे पाठवल्या जाऊ शकतात.
अच्छा.
मात्र दोन्ही पक्षकारांच्या सहीने तसा लेखी अर्ज देणं बंधनकारक असतं.
अच्छा.
दोन्ही पक्षकारांनी परस्पर सामंजस्यानं मध्यस्थी प्रक्रियेद्वारे अशी संमती दर्शवली तर पाच दिवसांच्या आत ते प्रकरण मध्यस्थाकडे पाठवलं जातं. राज्य सरकारने प्रत्येक जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी मध्यस्थ कक्ष वेगळा स्थापन करणं आवश्यक आहे, हे कायद्यानं बंधनकारक केलेलं आहे. या ठिकाणी या मध्यस्थ कक्षामध्ये काम करण्यासाठी तज्ज्ञ मध्यस्थांचं एक मंडळ नेमलं जाणं अपेक्षित आहे. तीन महिन्यांनी या मध्यस्थी कक्षामार्फत काम करणाऱ्या मध्यस्थांनी जो आयोग असेल, ग्राहक तक्रार निवारण आयोग, त्यांना आपल्याकडे कोणत्या प्रकारची प्रकरणं चालली, त्यामध्ये कशा प्रकारे तडजोडी झाल्या, पक्षकारांची नावं वगैरे या संबंधात अहवाल देणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यांची अर्हता, अनुभव, प्रशिक्षण, मानधन, नेमणुकीच्या अटी तसंच त्यांच्यावर काही जी कर्तव्याची बंधनं असतात ती याबाबत योग्य ती नियमावली तयार केली गेलेली आहे आणि त्यानुसार त्यांनी मध्यस्थांनी एक तटस्थ व्यक्ती म्हणून वागायचं असतं. कुठल्याही पक्षकाराची एकाची बाजू त्यांनी घेतली असं होता कामा नये. मध्यस्थी मंडळ स्थापनेनंतर ते मंडळ पाच वर्षापर्यंत कार्यरत राहू शकतं आणि जर आवश्यकता वाटली तर पुन्हा एकदा पाच वर्षाचा कालावधी या मंडळाला कार्य करण्यासाठी वाढवून दिला जाऊ शकतो.
अच्छा.
आता हा मध्यस्थ जो आहे तो पक्षकार किंवा त्या स्वतः मध्यस्थाच्या विनंतीनुसार बदलला जाऊ शकतो. मध्यस्थांचं जे कर्तव्य आहे त्याप्रमाणे ती प्रक्रिया त्या मध्यस्थ कक्षामध्ये पूर्ण करणं अपेक्षित आहे.
हं.
तसंच या मध्यस्थांना नैसर्गिक न्यायतत्व आणि सर्वसामान्य न्याय प्रक्रियेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तसंच त्यांचं व्यवहार ज्ञान आणि थोडी सामाजिक जाणीव त्यांना असणं अपेक्षित आहे. असं जर असेल तरच तो एक तज्ज्ञ मध्यस्थ म्हणून दोन्ही पक्षकारांना सामंजस्यानं तडजोड करण्याच्या मार्गापर्यंत आणू शकतो. मध्यस्थाचं जे मानधन आहे ते घेण्याचा त्याला अधिकार आहे. तो जी सेवा देतो या दोन्ही पक्षकारांना त्याबद्दल मानधन घेण्याचा अधिकार आहे. ते मानधन आयोग ठरवेल त्याप्रमाणे कधीकधी उभय पक्षकारांनी समसमान प्रमाणामध्ये देणं किंवा त्यामध्ये जर तडजोड झाली नाही तर जेवढे प्रयत्न झाले तेवढ्यासाठी काही ठराविक मर्यादेपर्यंत मानधन असं नियमानुसार निश्चित केलेलं असतं. तसंच या मध्यस्थ मंडळानं किंवा एकल मध्यस्थ असेल तर त्यांनी या नियमावलीत नमूद कालावधीमध्येच त्यांच्याकडे निर्देशित केलेली तक्रार आहे त्या तक्रारीबाबत मध्यस्थी प्रक्रिया राबवणं अपेक्षित आहे. त्यानंतर मेडिएशन ॲग्रीमेंट ज्याला म्हणतात, म्हणजे तडजोडीचा मसुदा मध्यस्थीमार्फत तयार केलेला, असा मसुदा जर दोन्ही पक्षकारांच्या चर्चेनंतर एखाद्या प्रकरणामध्ये तयार झाला तर त्या मसुद्याच्या अटी आणि शर्ती या लेखी स्वरूपात मध्यस्थांनी नमूद करणं अपेक्षित आहे. त्यावर दोन्ही पक्षकारांच्या सह्या असणं अपेक्षित आहे की आम्ही या या अटी आणि शर्ती एकमेकांशी तडजोड करण्यासाठी मान्य केलेल्या आहेत. या मध्यस्थांनी मेडिएशन ॲग्रीमेंट ज्याला म्हणतात ते दोन्ही पक्षकारांच्या सहीनं तयार केलं की त्या ॲग्रीमेंटसोबत स्वतःचा एक अहवाल हा आयोगाकडे सादर करणं आवश्यक आहे. त्याला सेटलमेंट रिपोर्ट असं म्हणतात. आणि या सेटलमेंट रिपोर्टवर अवलंबून मग तो आयोग जो असेल तो प्रकरण तडजोडीने निर्णित झालं आहे किंवा काही अटी तडजोडीने मान्य झाल्या आहेत आणि उर्वरित प्रकरण आयोगासमोर काही मुद्द्यांसाठी चालवायचं आहे याबाबत तो आयोग निर्णय घेतो. एखाद्या प्रकरणामध्ये तडजोड झाली नाही तर या मध्यस्थांनी तडजोड झाली नाही असा अहवाल आयोगाकडे दिला तरी चालू शकतो.
अच्छा,
पण त्या प्रक्रियेतनं ते प्रकरण चर्चेसाठी जाणं आणि काहीतरी त्यामध्ये प्रयत्न होणं हे गरजेचं असतं.
म्हणजे मध्यस्थाचं हे काम आहे की दोघांमध्ये समन्वय घडवून आणायचा आणि स्वतःचा एक रिपोर्ट किंवा अहवाल त्या फायनल डिसिजनसाठी द्यायचा आणि त्याच्यावरती मग निकाल दिला जातो.
हां हां आता मध्यस्थाकडनं अहवाल आल्यानंतर सात दिवसांच्या आत आयोगाने त्या प्रकरणाबाबत निर्णय घेणं अपेक्षित असतं. या निर्णयामध्ये तो जर अहवाल मध्यस्थी झाली नाही किंवा तडजोड झाली नाही अशा स्वरूपाचा असेल तर ग्राहक आयोग त्यामध्ये ते प्रकरण स्वतःकडे कायदेशीर प्रक्रियेप्रमाणे पुढे चालवतं. जर काही अटींवर तडजोड झाली तर त्या मुद्द्यांपुरतं आयोग निर्णय जाहीर करतं आणि उर्वरित जे मुद्दे असतात त्या मुद्द्यांकरताच फक्त प्रकरण पुढे चालू ठेवतं. आणि जर सर्व मुद्द्यांवर सामंजस्यानं तडजोड झाली तर मात्र ते प्रकरण अंतिमतः पूर्णपणे ग्राहक आयोग निकाली करतं आणि यामध्ये अपील करण्याची तरतूद नाही आहे, कारण दोन्ही पक्षांनी मान्य केलेला तो अंतिम तोडगा असतो.
अच्छा, तर थोडक्यात ग्राहक संरक्षण कायद्यामधली मध्यस्थाची भूमिका श्रोते हो आज आपल्याला ॲडव्होकेट सचिन रेमणे यांनी इथे येऊन समजावून सांगितली. तर सचिनजी, आज आपण इथे आलात आमच्या स्टुडिओमध्ये आणि आमच्या श्रोत्यांना ही माहिती अतिशय चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलीत, याबद्दल सर्व श्रोत्यांतर्फे आणि आकाशवाणीतर्फे मी आपले मनापासून आभार मानते. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
indradhanushya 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 indradhanushya.